Friends, welcome to day six of our English reading practice course. आज आपण आणखीन थोडं पुढे जाऊन कन्व्हर्सेशन प्रॅक्टिस आणि डेली युजेस सेंटेन्स शिकणार आहोत. डे वन ते डे फाईव्हपर्यंत आपण छोटे छोटे शब्द, छोटे वाक्य, प्रश्न उत्तर आणि छोटी छोटी गोष्ट वाचली होती. आता डे सिक्समध्ये आपण अजून थोडं पुढे जाऊन प्रॅक्टिकल शिकू, म्हणजे दैनंदिन संभाषण, त्याच्यामध्ये डेली कन्व्हर्सेशन येणार. तर आजच्या लेसनमध्ये आपण पाहणार आहोत ग्रीटिंग सेंटेन्स, म्हणजे नमस्कार किंवा भेटताना वापरायचे वाक्य, आस्किंग फॉर हेल्प, मदत मागताना वापरायचे वाक्य, डेली कन्व्हर्सेशन म्हणजे दैनंदिन बोलण्यातली वाक्य आणि स्मॉल डायलॉग म्हणजे एक छोटासा संवाद. तर आपण याची आज काय करणार आहोत, प्रॅक्टिस करणार आहोत. तर आज मी फक्त आणि फक्त तुमच्याकडून english रीडिंगचीच प्रॅक्टिस घेणार आहे. म्हणजे मी तुम्हाला आज त्या सेंटेन्सचं मराठीमध्ये काय होते हे सांगणार नाही. मी फक्त जसं वाचतो तसंच तुम्हाला वाचायचं आहे. कानामध्ये हेडफोन घालून घ्या आणि मी जसे शब्द किंवा सेंटेन्स वाचतो सेम टू सेम तुम्हाला तसंच वाचायचं आहे. याच्यानं काय होणार, तुम्हाला इंग्रजी वाचता येणार. म्हणजे कितीही मोठं सेंटेन्स राहो किंवा पॅराग्राफ राहो किंवा एखादी स्टोरी राहो, ते तुम्हाला आजचा लेसन ऐकल्यावर तुम्हाला वाचता येणार. तर आजचा लेसन पूर्ण बघून घ्या, खूप महत्त्वाचा आहे. नवीन असाल तर लाईक करून घ्या, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर आजचा आपण Reading Practice सेशन सुरू करणार आहोत. चला तर चालू करूया आजच्या रीडिंग प्रॅक्टिस सेशनला.
तर रोजच्याप्रमाणे आपण आजही शंभर सेंटेन्सची आपण Reading Practice करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्याला शॉर्ट कन्व्हर्सेशन बघायचं आहे. तर बघा, वीस मी सेंटेन्स बनवलेले आहे शॉर्ट कन्व्हर्सेशनचे. तर तुम्ही माझ्यासोबत एकामागून एक असे सेंटेन्स तुम्ही पण वाचत चला. तर बघा, how are you म्हणजे कोणासोबत जेव्हा तुम्ही कन्व्हर्सेशन करणार म्हणजे संभाषण साधणार तेव्हा सुरुवात तर अशीच करायची असते. How are you म्हणजे तू कसा आहे बा, I am fine मी ठीक आहे, किंवा I am good मी चांगला आहे, असं तुम्ही म्हणायचं. तर चला आज आपण फक्त आणि फक्त काय english प्रॅक्टिस करणार आहोत. तर चला म्हणा माझ्यासोबत, how are you? I am fine. What is your name? My name is Raju. तर तुम्ही तिथं तुमचं नाव टाकून द्या. Where are you going? I am going to school. Do you like tea? Yes, I like tea. Where do you live? I live in Nagpur. तुम्ही तुमच्या गावाचं किंवा शहराचं नाव तिथे लिहा आणि मला कमेंट करून पण तुम्ही सांगा की तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहत आहे, म्हणजे मला पण माहीत होणार की कुठून कुठून माझे व्हिडिओ बघत आहे. पुढं, do you play cricket? Yes, I play cricket.
What is your father's name? His name is Shyam. म्हणजे तुमच्या बाबाचं जे नाव आहे ते तिथं लिहा. Are you hungry? Yes, I am hungry. What are you doing? I am reading a book. Do you have a pen? Yes, I have a pen. Can you help me? Yes, I can help you. Is this your bag? Yes, this is my bag. Where is your house? Near the temple. Do you like English? Yes, I like English. My hobby is reading. Who is your best friend? My best friend is Sita. किंवा तुमच्या मित्राचं तिथं नाव टाका, राम असन, श्याम असन, जे असेल ते. Are you ready? Yes, I am ready. माझ्या पाठोपाठ म्हणा तरच तुम्हाला येणार. What time is it? It is six o'clock. Can you sing a song? Yes, I can sing. Where is the bus stop? It is near the school. तर हे सेंटेन्स जसे मी आत्ता वाचले तसेच तुम्हाला वाचायचे आहे. जमलं तर तुमच्या वहीमध्ये, बुकामध्ये पण लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला वाचायला काम येणार. आता पाहू आपण डेली यूजचे सेंटेन्स. फक्त आणि फक्त आज आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे english वाचनाची, समजलं? तर चला म्हणा माझ्यासोबत. The sun rise in the east. Birds are flying in the sky. Children are playing in the park. My mother is cooking in the kitchen. The teacher is teaching in the class. My father is reading the newspaper. We are going to the market. The baby is sleeping on the bed. The bus is coming very fast. The boy is drinking milk. Okay. The girl is singing a song. The train is running on the track. The cat is sitting on the wall. The dog is barking loudly. The flowers are looking beautiful. The cow is eating grass. The monkey is climbing the tree. The shop is closed today. The road is very clean. The man is walking slowly. तर हे मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी सेंटेन्स दिलेले आहे. तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणा तरच तुमची प्रॅक्टिस होणार, नाहीतर फक्त माझीच प्रॅक्टिस होणार. मग तुम्हाला इंग्रजी कशी येणार? तर तुम्हाला इंग्रजी लिहिता, वाचता, बोलता आली पाहिजे, तर तुम्हाला पण माझ्या पाठोपाठ बोलायचं आहे. तर आता आपण काय करू, लिटल बिगर सेंटेन्स म्हणजे छोटे मोठे सेंटेन्स आपण आता पाहणार आहोत. तर चला म्हणा माझ्या पाठोपाठ. My father goes to office every day.
My mother cooks delicious food for us. The teacher is writing on the blackboard. We are learning new word in English. The children are laughing and playing happily. My brother is watching television in the hall. My sister is drawing a beautiful picture. I am studying English very carefully. My grandmother tells me nice story at night. My grandfather goes for a walk every morning. We are celebrating my birthday at home today. The baby is crying because it is hungry. The farmer is working hard in the field. The postman is delivering letters to the people. The policeman is standing near the road. My uncle is driving a car to the city. We are waiting for the bus at the stop. The students are reading their book in the class. Gardener is watering the plant every day. The doctor is checking the patient in the hospital. तर असे छोटे मोठे सेंटेन्स पाहिले. आता आपण पाहू पॅराग्राफ. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण प्रॅक्टिस करा. My name is Rani. I am ten year old. I study in class five. My school is big and beautiful. I like my school very much. दहा पॅरेग्राफ आपण बघणार आहोत. तर पहिला एक छोटासा पॅरेग्राफ आपण वाचला, आता दुसरा वाचू. My father is farmer. He work in the field. He grow rice, wheat and vegetable. He work very hard for our family. पुढचा paragraph. My mother is a teacher. She goes to school every day. She teaches student with love and care. I have a pet dog. His name is Tommy. He is very faithful and play with me every day. We went to the market yesterday. We bought vegetable, fruits and some clothes. It was a very busy market. I love my I love my grandparents. They tell me stories. They always bless me and care for me.
My house is a very small but clean. There are four rooms and a kitchen. We all live happily in our house. तर तुम्ही म्हणत चला तरच तुम्हाला येणार. My best friend is Sita. She studies in my class. She help me in reading and writing. I like to play cricket. I play with my friend every evening. It make me strong and happy. पुढचा पॅरेग्राफ पाहू आपण आणि हा लास्टचा पॅरेग्राफ आहे. The park near my house is very beautiful. There are many trees, flower and benches. People come people come there to walk and relax. तर असे आपण छोटे छोटे पॅरेग्राफ वाचले आणि तुम्हाला इंग्रजी वाचता आली पाहिजे असेल तर सुरुवात अशा छोट्या छोट्या पॅरेग्राफपासूनच किंवा छोट्या छोट्या सेंटेन्सपासूनच करायची आहे. तर मला असं वाटते का तुम्ही माझ्या पाठोपाठ असे हे पॅरेग्राफ वाचले असेलच. आता आपण पाहू स्टोरी प्रॅक्टिस करू आपण. टेन स्टोरी आहे म्हणजे तीस सेंटेन्समध्ये. जसं पहिली स्टोरी आहे the honest wood cutter. हे स्टोरी मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितली होती, पण आपण स्टोरीची प्रॅक्टिस करत आहे तर परत परत वाचली स्टोरी तर तितकीच जास्त आपली प्रॅक्टिस होणार. तर मी छोटीशी दिलेली आहे इथं, तर चला याची प्रॅक्टिस करू. Once there was a poor woodcutter. He was cutting wood near a river. His axe fell into the water. He was very sad and prayed God help and ask him. तर मी छोटीशी इथं दिलेली आहे, तुम्हाला पूर्ण स्टोरीची प्रॅक्टिस करायची असेल तर मागचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आता पुढची स्टोरी पाहू आपण. The lion and the mouse. हे स्टोरी तुम्ही कधी ना कधी ऐकलेली असेल किंवा वाचलेली असेल, पण आज आपण प्रॅक्टिस करत आहे तर एक वेळा आपण अजून वाचून घेऊ. तर चला माझ्यासोबत वाचा. Once a lion catch a mouse. The mouse said, please don't kill me. I will help you. I will help you someday. The lion laughed but left him. One day the lion was catch in a net. The mouse came and cut the net with his teeth. The lion was free. The moral काय आहे स्टोरीचा? Small friends can also be great helpers. पुढची स्टोरी आहे the this the thirsty crow. A crow was very thirsty. He saw a pot with a little water. He put stone into the pot. The water rose up. The crow drank the water and The crow drank the water and flew away happily. तर मॉरल काय? Where where there is a will there is a way. पुढची स्टोरी आहे The hare and the tortoise. The hare ran very fast. The tortoise moved slowly. The hare slept under a tree. The tortoise kept walking and won the race. तर मॉरल आहे slow and steady win the race. पुढचं स्टोरी आहे The fox and the grapes. A fox saw grape on a vine again and again to reach them. At last he said, "These grapes are sour," and went away. Moral: it is easy to hate what you cannot get. आता आपण एक्स्ट्रा सेंटेन्स पाहू, त्याची प्रॅक्टिस करू. तुम्ही पण माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. छोटे छोटे सेंटेन्स, छोटे छोटे स्टोरी, पॅराग्राफ वाचणार तरच आपल्याला इंग्रजी वाचता येणार, नाहीतर वाचता येणार नाही, बोलता पण येणार नाही. तर चला पुढं पाहू आपण. The bird is sitting on the bench. The man is talking on the phone. The woman is buying vegetable in the market. The girl is dancing on the stage. The bus is full of passenger. The sky is full of star at night. My father is reading a story to me. My mother is planting flower in the garden. The boy is painting a picture with colors. The children are clapping after the song. The car is standing outside our house. The train is going to Delhi. The farmer is bringing vegetables to the market. The old man is a walking with a stick. The baby is laughing very sweetly. तर असे आपण सेंटेन्सची प्रॅक्टिस केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्राला, भावा बहिणींना पण शेअर करा.